माझ्या कमाईतला हा खारीचा वाटा वंचितच्या लढ्यासाठी. वृद्ध महिलेने स्वतःच्या पेन्शनमधून पैसे जमवून दिले प्रकाश आंबेडकर यांना. वंचित बहुजन आघाडीच्या परिवर्तन लढ्यासाठी नागाबाई लोखंडे या ज्येष्ठ माऊलीने आपल्या पेन्शनमधील पैसे साठवून 1 लाख रुपये आज ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना दिले. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, वंचित बहुजन आघाडीच्या राज्यभर महासभा होत आहे. या सभेंना लाखोच्या संख्येने जनसमुदाय स्वतःच्या पैशाने आणि स्वतःची भाजी भाकरी घेऊन येत आहे. कुणासाठी गाडी पाठवली जात नाही ना कुणाला पैसे देऊन आम्ही गर्दी जमवत नाही. स्वाभिमानी जनता तन, मन आणि धन देऊन बाळासाहेबांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमानाने ताटमानेने जगण्याचा अधिकार दिला. आता आम्ही कुणाचे गुलाम म्हणून मेंढरासारखे जगणार नाही. या निवडणुकीत आम्ही सत्ता परिवर्तन घडवणारच, हा विश्वास या माऊलीने स्वतःच्या कमाईतील खारीचा वाटा बाळासाहेबांना देऊन दाखवला, हे विशेष.